तर त्यांनी पुन्हा एकदा सूचना करा,
उपाशी राहू नये,
इकडे व्यासपीठाकडे या,
उपाशी राहू नये सर्व.
कारण ही ज्ञानदानाची पंगत आहे. या पंक्तीमध्ये कुणीही उपाशी राहता कामा नये.
पूर्ण तीन वाजायले, तीन वाजायचे, दोन राहिले म्हणून.
तीन वाजले, जरा लवकर घ्या, आणखी दोन अध्याय राहिलेत आपले.
रामचंद्र भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, हनुमान की जय.
पवनसूत हनुमान वाकडे महाराजांना चांगल्या प्रकारे सांगितलं बरं.
श्री गणेश श्री गणेशाय नमः. श्रीराम थोर अन्याय केला, विकल बंधुरणी सांडिला, ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला काशी.
आज थोर अन्याय केला रामचंद्र प्रभू, या म्हणले थोर अन्याय केला. भाऊ म्हणले राजा ठिकाणी सांडला आणि तिथून मीनाकार आले. अशा प्रकारचे कोण बोलू लागले? हनुमंत बोलू लागले. थोडा जर दम काढला असता तर काय केलं असतं, काय सेनामध्ये आलो असतो आणि काय केलं असतं, एकटाच उरलाय फक्त रावण, या विषय एकटा नाहीच होतो. अशा प्रकारचे कोण बोलू लागले? हनुमंत बोलू लागले.
कपी रूपे पर्वत कारपुती बांधोली डोंगर, गगनी जात से सत्वर, गर्जत थोर राम नामे.
बर कपी बांधोनी मोठा म्हणले अशा प्रकारचा काय दुर्नागिरी पर्वत बांधून सन्या असा येऊच लागलो, तुम्हाला तिळभर दम निघाला नाही देवा. इतकं तुम्हाला काय लागलं, इथं तुम्हाला येण्याचं काय कारण झालं? अशा प्रकारचे भगवत कोण बोलू लागले? हनुमंत बोलू लागले. भरत म्हणून सगळ्या राम म्हणून भरताला बोलू लागले. अशा प्रकारचं कार्य होऊ लागलं.
दिसे अति बळे बळवंत करी काळा दृष्टी नानित बाल देखुनी नामांकित सत्वरे ते पै आला.
नाम अंकित अशा प्रकारचा कोण म्हणू लागला? भरत म्हणू लागला. बर काय तोंडामध्ये तर कोणाचं नाव आहे? रामाचं नाव आहे. आणि म्हणले बलवान दिसायला म्हणे शेपटीमध्ये एवढा पर्वत बांधून चाललाय म्हणले, कोठे राम असल म्हणून सगळ्या विचार कोण करू लागले? भरत विचार करू लागले.
होय राम दूत साचार युद्ध मांडले घोरांतर, पर्वत घेऊन ये सत्वर वया संवाद जातसे.
म्हणजे भयंकर युद्ध कोठं मानले. अहो म्हणले परदेव कुठे चलाय, हा वानराच्या रूपात आहे म्हणले, पण चांगला बुद्धिवान आहे, नाम तोंडामध्ये म्हणले राम नाम आहे. अशा प्रकारचे भरत मनामध्ये काय करू लागले, विचार करू लागले.
प्रसंगे येते हा बादल पुसवव्रतांत महिला चौदा वर्षा पाणी भेटला रामे धाडीला कृपारुत्वे.
पहा म्हणजे माझ्या रामाचं नाव चौदा वर्षामध्ये म्हणले आज फक्त मला ऐकण्यात आले बर काय, इतके दिवस नाव नाही काय कुठंच काही पत्ता लागला नाही, पण आज मात्र म्हणले माझ्या रामाची आहो स्तुती करायला अशा प्रकारचा कोण हनु हनुमंत कोणाच्या रूपामध्ये, वानराच्या रूपामध्ये असून म्हणले माझ्या रामाची स्तुती सारखं तोंडामध्ये राम नाम आहे, अशा प्रकारचे भरतजी बोलू लागले.
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ भूकाळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
राम कसा आहे श्रीराम म्हणले, आहो म्हणले दयाळू मयाळू काय सांगा सगळ्यामध्ये भरून उरलेला असा माझा बंधू राम म्हणले. अशा प्रकारचे भरत म्हणू लागला बरं.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान रामचंद्रन ओरला.
रामचंद्र प्रभू कसे बा जीवाचे म्हणले जीवाचे पलीकडचे, जर राम जर नसल तर आपण बोलू शकत नाही. आपल्याला म्हणजे पटकन उठवा घेऊन जावर काय असे चिंतन राम. अशा प्रकारचा भरत मनामध्ये काय करू लागले, याचं नाम म्हणले मुखामध्ये रात्रंदिवस कोणाच्या म्हणले हनुमंताच्या तोंडामध्ये बरं काय, माझ्या दोन्ही कानामध्ये म्हणले आज पडली इतक्या दिवसामध्ये, अशा प्रकारचे भरतजी बोलू लागले.
राम कथे वीर येथे बहुत दिवस होतो पीडित राम कृपा करुणी त्वरित कपी पर्वत पाठविला.
बहुत दिवसापूर्वी तो म्हणले काय केलं रावणानं म्हणले एवढा मोठा म्हणले या कपीनं पर्वत बांधून शेपटीमध्ये आणला आणि या जागी म्हणले इथं आला. अशा प्रकारचा आनंद कोणाला होऊ लागला, भरताला होऊ लागला.
यासी पुसतम प्रवृत्ती समग्र रामगता सविस्तर आम्हा सांगेल वानर अति चतुर दिसत आहे.
दिसत असे. असा भरत म्हणू लागला दिसते रूपा कोणाच्या वानराच्या रूपामध्ये, पण चतुर आहे म्हणले. ते काय सांगील रामाची पूर्ण कथा अशा प्रकारची आम्हाला सांगील. अशा प्रकारचं भरतजी मनात बोलू लागले.
आयसे विचारोनी म्हणे भरत सादर राम श्रवणी, पुसता झाला लक्षणी प्रेमी करोनी कपिसी.
असा विचार करू सध्या काय बोलू लागले भरतजी बरं. आता म्हणले यायला म्हणले काय केलं पायामध्ये अशा प्रकारचं मुखामध्ये रामचंद्र तुझं नाव आणि मनामध्ये काय केला दंडवत घातला, म्हणजे शरण आले आणि मला म्हणले कथा तुम्ही म्हणले कोणाची सांगा, अशी म्हणले माझ्या रामाची सांगा.
कोण कैसा आलासी कोठुडी पोथी पर्वत काय म्हणूनी, राम भेटी तुझ कैसे कोपे करोनी बोलती.
बांधोनी अरे म्हणे तू कोठून आला एवढे मोठा म्हणजे पर्वत शेपटीच बाजू झाल्या आणि राम भेट म्हणजे तुला कुठं झाली आणि कशामुळे झाली ते मला सविस्तर सांग.
राम कैसा कोठील कोण तुझ कोपाया काय कारण,
काय कारण
कोठे पडिला लक्ष्मण वानर गण ते कैसे.
अरे बाबा तुला म्हणले एवढं कोपाय काय कारण झालंय, कोठीला कोठून आला पर्वत, आज तुला म्हणले भेट झाली कशी, राम पडला कोठ आणि लक्ष्मण कोठ पडलाय ते मला म्हणले सांग तू. अशा प्रकारचे कोण बोलू लागले भरतजी बोलू लागले कोणाला, या म्हणले हनुमंताला.
कैचा बिभीषण शरणागत कोठे रावणे झुंज होत, लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोणी हे तो युद्धासी.
अरे कोठला बिभीषण म्हणले, कोठे लक्ष्मण सापडला आणि कोठं म्हणले लढाई झाली. अशा प्रकारचे कोण बोलू लागले भरतजी बोलू लागले कोणाला, असे म्हणले हनुमंताला.
कोण्या अर्था तू गेलासी पर्वत कशाला गिरे कोसी, वेळोवेळा राम स्मरसी रामी तुम्हासी सख्य कैसे.
वेळ वेळाला काय बोलतो बरं रामचंद्र प्रभूचं नाम मुखामध्ये आणि वेळ वेळेला म्हणले असा रामाचं नामच म्हणजे त्या मुखामध्ये. आणि तू मला भेट कशी झाली आणि कशासाठी झाली ते मला म्हणले सख्य तुला कसं बनलं ते संपूर्ण मला सांग.
हा समूळ माझ संदेह होतो छेदावा मामा हो, झने उदासी होसी पाहो, कथानवर सांगतो.
अरे बाबा म्हणले हनुमंत म्हणते काय बोलायलाय? अरे देवा कुठे चलत नाही, मयाजवळ तू काही चालणार नाही म्हणले. काय करतो?
म्हणून तुझ आलो शरण, उडती घाली तो लोटांगण, राम कथन मज सांग.
शरण सांग काय म्हणाले भरतजी? अरे बाबा ऐक म्हणले, ते राम म्हणले तू बोलायला आणि म्हणून सगळ्या म्हणजे तुला मी लोटांगण घालतो. ऐक बाबा हनुमंता, अशा प्रकारचे भरतजी बोलू लागले कोणाला? हनुमंताला.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन, नवळ कोणी भरत चिन्ह राम म्हणून उपासी.
भरत म्हणले न ओळखून म्हणजे राम म्हणून सगळ्या हनुमंत काय बोलतात म्हणले भरताला, ते आता तुम्ही ऐका महाराज.
उपहास मिसे कपिनाथ श्रीरामंदे वर्णित, सूक्ष्म सर्वगत अनंत सदोदित सांगत.
अरे बाबा काय कर सगळी म्हणले सदोगत म्हणजे सगळी कथा काय कर म्हणले मला तू सांग. अशा प्रकारचे भरतजी बोलू लागले कोणाला? हनुमंताला म्हणले.
किती नेन ते पण घेसी लतिकाची प्रेमा दाविसी, जगाशी जैसी ठकवी तोसी तैसे मजसी चालेगा.
दाखवीसी त्या देवा तू म्हणले किती निरंतर पण घेतो म्हणले, जगाला जसा फसवतो सुद्धा म्हणले मयापुढे काही चालणार नाही. अशा प्रकारचे कोण बोलू लागले? असे म्हणले, असे हनुमंत बोलू लागले, राम म्हणून भरताला बोलू लागले.
उघड सर्व दाससी असुनी स्वावे लावसी, जगी व जगान दिससी पागल बसी सूक्ष्मत्वे.
ए
उघड सर्वत्र अससी असुनी विश्वावे लाविसी, जगी ओ जगान दिससी पाहत लपसी सूक्ष्मत्वे.
शी तो जगी असताना म्हणले काय करतो? वेड जगाला लाई तू आणि काय करतो म्हणले सूक्ष्म रूप धरून सगळ्या तू लपतो म्हणले. अशा प्रकारचा हनुमंत बोलू लागला, राम म्हणून भरताला बोलू लागला.
जे जे पहावया निघाले ते ते उघड नागवले, नागवे हळीत केले हितविले जगरूपी.
ए राम काय केलं, जे जे पाहिलं तिथं काय केलं, नागवे केले, उघडे केले आणि रानोरान हिंडविले. म्हणले इथं चालणार नाही. अशा प्रकारचे कोण बोलू लागले? हनुमंत बोलू लागले. कोणाला बोलू लागले? राम म्हणून भरताला बोलू लागले.
एकी अन्न जीवन दिले, एक पाला खाऊ लागले, एकी रस सेविले, पाहू लागले तुझ लागी.
लागले ए बाकी कोणी म्हणले पाला खाऊ लागलं, कोणी म्हणले झाडाचा रस पिऊ लागले, आणि कोणी म्हणले अशा प्रकारचं त्या कार्य केलंय. असे कोण बोलू लागले? असे हनुमंत बोलू लागले कोणाला? भरत म्हणून रामाला बोलू लागले.
एका माथा जटाभर एकी वळविले शरीर, एक सेवती उदक मात्र, एकी निरहरी नरहरी साधिले.
एक म्हणले जटावाडी ते बर काय, एक म्हणले काय करते असा म्हणले पाला खाते, एक म्हणले रानोरान फिरवितच म्हणले, एक म्हणले नुसतं वारस सेवन करत, अशा प्रकारचं कार्य करतो म्हणले.
एक झाले वलंकांबर, एक चर्माच्छादन पर, एक तरणाचे शेजार, एक सविस्तर नरकेश.
एक म्हणले काय करते बरं? आहो म्हणले तणकट नाही म्हणले, नुसतं म्हणले अंगठ्यावर उभं राहायचं आणि काय करायचं, वरी तोंड करायचं आणि तो नाम घ्यायचं, त्यालाही पण भेटत नाहीच म्हणले. आणि ओळखीलं की काय करतो ते ऐक म्हणले, तू आता सांगतो.
एक झाले जी गोडके दंडी मुंडी भरले सुडके, एकी वेलिले फडके, एक बोलके अति चतुर.
ए एक म्हणले दंडी मुंडी म्हणजे काय केलं म्हणले, अंगाला म्हणले काय केलं, वलकल नेसलं म्हणले. आणि एक म्हणले केस राखले बर काय, अशा प्रकारचं कार्य, असं म्हणले एक बोलके बर काय, अशा प्रकारचे कोण बोलू लागले? हनुमंत राम म्हणून भरताला बोलू लागले.
ऐसे पाहते तुझ लागी सर्वता न दिससी जगी, असोनी त्यांच्या सर्वांगे भ्रमण वेगे करवेसी.
आहो म्हणले असे पाहतच म्हणले, पाहून म्हणले भक्त त्या जवळ म्हणले, जवळ आले की म्हणले नक्की तू लपतूस म्हणले, त्याला भेटत नाहीस बर काय, अशा प्रकारचा तू देव होस. असे भरत म्हणू लागून हनुमंत म्हणू लागले, राम म्हणून समजू लागले.
ते मजसी नचले मत मी जाणत असे समस्त, लपलासी जेथ तेथ मी समस्त सांगेन.
मह्यामुडी म्हणले काहीच चालणार नाही बरं काय, जेथं तेथं लपला ते मी सांगीन म्हणले. अशा प्रकारचे कोण बोलू लागले? हनुमंत बोलू लागले.
पाहत्या भेडीला पशी पापुडी वेडा लाविसी जगी बारी होऊनी राजी कोणासी लक्षेना.
अहो पाहता पाहता म्हणले काय करतो बरं काय, लगेच म्हणले लपण डाव खेळतो आणि लगेच म्हणले कोणाला संबंधात लपतो म्हणले आणि त्या शंकासुराला मारतो. अशा प्रकारचं कार्य तू करतो. असे कोण बोलू लागले? असे हनुमंत बोलू लागले.
निर्धारे मागे काळिता वेळ लगे जळी उडता मच्छायसा तळपता लाज सर्वता सेना.
लगेच म्हणले मत्स्य अवतार राहायचा आणि काय करायचं, समुद्रावर जायचं. नेमकंच भक्तानं पाहिलं की म्हणले बदलायचा. अरे शेण होय म्हणले, देवच आहे म्हणले की त्याला लगेच म्हणले बदलायचं. काय कोण्या रूपात जायचं ते सांगतो ऐक म्हणले.
ओळखोन या धरिता येथ रूपाणी कसे धरित हात पाय पोटी घालो देत पाठी करीत ते निवर.
काय करायचं बरं काय, हातपाय पोटी घालायचे, कासवा चालू धरायचं आणि काय करायचं बरं असं म्हणले बसायचं आणि तेथं ओळखले म्हणले पुन्हा लगेच दुसरा धरायचं. अशा प्रकारचं कार्य तू करतो म्हणले.
पर्वत पाडिल्या पाठीवरी ओळखी न देशी तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतोसी.
की पाठीवर बरं धरायचा आणि त्याचं लपायचं. तिथं ओळखीलं काय करायचं बरं, पुन्हा म्हणले काय करायचं, पुन्हा लपंडाव करायचा. अशा प्रकारचं कार्य देवा तू करतो म्हणले.
धावण्या धावता मागेसी भेने भेने सुकर होसी वेगी दाती भोय धरसी करुणा भागसी अनिवार.
धावण्या धावण्यामध्ये काय करतो म्हणले डुकराचं रूप धरतो आणि थुट्टीवर म्हणले हळी परथमी धरतो बरं काय, आणि तेथं ओळखील्या बरोबर म्हणले पुन्हा म्हणले लपंडाव करतो तू. अशा प्रकारचे हनुमंत राम म्हणून बोलू लागले.
तेथे ओळखी निर्धारीचा बळे परसोनी भारे गुरुबर करसी कांबावे तरी नरला केसरी होऊनी ठाकसी.
कुणी तेथं ओळखलं की म्हणले नरशिवाचा अवतार धरायचा आणि खांबामध्ये म्हणले काय करायचं, आहो म्हणले गुरगुर करायचं. आणि तेथं म्हणले असं ओळखिल्यावर रात्र नाही दिवस नाही बरं काय. आणि तेथं म्हणले काय केला, असा म्हणले पडदा प्रल्हादाला राखण केलं म्हणले. नरसिंहाचा अवतार दुसऱ्या काय केलं उभच म्हणले काय केलं त्या म्हणले याला उभं चिरलं म्हणले प्रल्हादाच्या बापाला. अशा प्रकारचं कार्य तू आहे म्हणले.
नख केस तिखट भारी हात धरोनी अंगावरी उदर चिरोनी नखाग्री कसी बोरी बाजाची.
तरी ची सगळ्या अंगावर म्हणले केस म्हणले आणि आसून सण्या म्हणले काय करायचं रूप म्हणले करायचं माणसासारखं रूप धरलं म्हणले. अहो माणूसही नाही आणि म्हणले पशुही नाही. आणि काय केलं बरं का अहो मांडीवर दिवसा नाही रात्र नाही काय केलं उभं चिरलं नरसिंहाला. अशा रूप नरसिंहाचा अवतार सोन्या म्हणले अशा प्रकारचं कार्य तुया केलं.
रामचंद्र भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
चला पुढची जोडी प्रकाशराव कदम बोरगाव आणि सूचक बाळू माने हस्तराव.
चला
कोणीकडे गेले जाधव? या गणपतराव जाधव. वसंतराव येतो बसा.
चला महाराज, काही महाराज.
या महाराज.
श्रीराम.